मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आज मी ज्या कलाकाराबद्दल बोलणार आहे ते आहे Maharashtra चं लाडकं व्यक्तिमत्व. मी बोलतेय ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्याविषयी, कारण अशोक सराफ यांच्या चाहत्यांसाठी एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. फक्त चाहत्यांसाठीच काय, तर संपूर्ण Maharashtra असेल, मनोरंजन विश्व असेल, त्यांच्यासाठी ही महत्वाची बातमी. आणि ती म्हणजे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना 2023चा Maharashtra भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याविषयीची नुकतीच माहिती दिली आहे. विनोदाचा बादशाह असेल, विनोद सम्राट असेल किंवा मनोरंजन विश्वात मामा हे नाव असेल, अशा विविध नावांनी अशोक सराफ यांची ओळख आहे. नाटक, चित्रपट, मालिका या विविध माध्यमातून त्यांनी विविध छटांमधून खरं तर प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय आणि आजही करतात. अगदी ब्लॅक अँड व्हाईट काळापासून ते आतापर्यंत अशोक मामा जे आहेत ते Maharashtra चे फेवरेट आहेत. विविध विनोदी भूमिकांमधून प्रेक्षकांना खळखळून हसवणं असेल किंवा गंभीर भूमिकांमधून त्यांना भावूक करणं असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी उत्तम पद्धतीने वठवल्या आणि म्हणूनच त्यांनी प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं असं म्हणूयात. विनोदी भूमिका किंवा विनोदी चित्रपट हा तर अशोक सराफ यांचा हातखंडा असं म्हणूयात, कारण अनेक विनोदी चित्रपटांमधील त्यांचे सीन्स असतील, संवाद असतील, कॉमेडी टायमिंग असेल, या सगळ्याचमुळे अशोक सराफ प्रेक्षकांच्या मनामनात पोहोचले. आयत्या घरात घरोबा, गंमत जम्मत, नवरी मिळे नवऱ्याला, ashi he banva banvi हे आणि इतर अनेक चित्रपटांमधून अशोक सराफ यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे. Ashi he banva banvi हा चित्रपट आजही तितकाच रिफ्रेशिंग वाटतो. त्या चित्रपटांमधील सीन असतील, संवाद असतील, त्यांचं कॉमेडी टायमिंग असेल, या सगळ्याच गोष्टी आजही लक्षवेधी ठरतात. आणि या चित्रपटातील त्यांची धनंजय माने ही भूमिका प्रचंड गाजली आणि ती आजही प्रेक्षकांच्या मनामनात आहे. मूळचे बेळगावचे असलेले अशोक सराफ यांचा जन्म मुंबईत झाला. दक्षिण मुंबईमधील चिखलवाडी या परिसरात खरं तर त्यांचं बालपण गेलं. सुरुवातीपासूनच त्यांना अभिनयाची आवड होती, त्यामुळे त्यांचा कल जो आहे तो नाटकाकडे होता. वयाच्या 18व्या वर्षी शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी या नाटकामध्ये त्यांनी विदूषकाची भूमिका साकारली आणि व्यावसायिक रंगभूमीवर त्यांनी पहिलं पाऊल टाकलं. त्यानंतर अनेक संगीत नाटकातही त्यांनी कामं केली आणि इथूनच खरं तर त्यांचा नाटकाचा मूळ प्रवास जो आहे तो सुरू झाला. दादा कोंडके यांच्यासोबतचं त्यांचं काम असेल ते विशेष लक्षवेधी ठरलं. राम राम गंगाराम असेल, पांडू हवालदार असेल यासारख्या चित्रपटांमधनं अशोक सराफ यांनी दादा कोंडके यांच्यासोबत काम केलं. पण तुम्हाला माहिती आहे का, अशोक सराफ यांच्या अभिनयासाठी त्यांच्या वडिलांकडून त्यांना विरोध असायचा.
अशोक सराफ यांनी नीट अभ्यास करावा, शिक्षण घ्यावं, नोकरी करावी अशी त्यांची इच्छा होती आणि वडिलांच्या इच्छेखातरच अशोक सराफ हे बँकेत नोकरी करू लागले. पण नाटक काही सुटत नव्हतं, म्हणूनच बँकेत काम करत असताना ते विविध नाटकात काम करू लागले, विविध बक्षिसं त्यांना मिळू लागली आणि त्यांची अभिनयातली वाटचाल जी आहे ती सुरू राहिली. टेलिव्हिजन माध्यमातही अशोक सराफ यांची जादू कायम बघायला मिळाली. विशेष करून हम पाच ही मालिका जी आहे ती प्रेक्षकांच्या कायम जवळची आहे आणि या मालिकेतील त्यांची भूमिका असेल, विविध कॅरेक्टर्स असेल, ही संपूर्ण मालिका आणि त्याचा विषय जो आहे तो इंटरेस्टिंग ठरला आणि मालिका आणि अशोक सराफ यांची भूमिका जी आहे ती लक्षवेधी ठरली. अशोक सराफ यांच्या उत्तम अभिनयाने बॉलिवूडचंही लक्ष वेधलं आणि म्हणूनच अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये अशोक सराफ झळकले आहेत. येस बॉस असेल, करण अर्जुन असेल, सिंघम असेल, यासारख्या अनेक बॉलिवूड चित्रपटांमध्ये त्यांच्या भूमिका ज्या आहेत त्या लक्षवेधी ठरल्या. लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकर यांच्यासोबतची त्यांची जोडी विशेष गाजली आणि त्यांच्यासोबत त्यांनी अनेक चित्रपट केले. लक्ष्मीकांत बेर्डेसोबतचे असतील, सचिन पिळगावकर यांच्यासोबतचे असतील किंवा हे त्रिकूट एकत्र झळकणं असेल, या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांना आवडल्या आणि ते चित्रपट इंटरेस्टिंग ठरले. तेव्हा आजही अशोक सराफ हे प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतात. सध्या व्हॅक्युम क्लीनर या नाटकाच्या माध्यमातून, या नाटकाच्या विविध प्रयोगांमधून प्रेक्षकांचं ते मनोरंजन करतात. नुकत्याच आलेल्या वेड या चित्रपटातही त्यांनी एक महत्वाची भूमिका साकारली होती. तेव्हा अर्थात ही होती अशोक सराफ यांची थोडक्यात माहिती. कारण Maharashtra चे लाडके अशोक सराफ यांना Maharashtra भूषण पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि त्याबद्दल सकाळ समूहाकडून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा सकाळ.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.